नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नागपुरात विजेच्या ट्रान्सफॉर्मरला लावले कूलर. हवामान विभागाने महाराष्ट्रात अनेक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा अलर्ट दिलाय. उत्तर भारतात उष्णतेच्या लाटेने कहर केला असून अनेक ठिकाणी उष्माघातामुळे नागरिकांचा मृत्यू झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. विदर्भात नागपूरमध्ये चार जणांचा मृत्यू झाला असून तो उष्माघाताने झाला असावा अशी शंका व्यक्त केली जात आहे. दरम्यान उन्हाच्या वाढत्या पाऱ्यामुळे विजेच्या ट्रान्सफॉर्मरला कूलर लावण्याची वेळ आली आहे. ट्रान्सफॉर्मरला आग लागू नये म्हणून कूलर्स लावले. नागपुरात तापमानाचा पारा इतका वाढलाय की आता विजेच्या ट्रान्सफॉर्मरलाही कूलर्सची गरज पडत आहे. वाढत्या उन्हामुळे विजेच्या ट्रान्सफॉर्मरला आग लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विजेच्या ट्रान्सफॉर्मरला आग लागू नये म्हणून कूलर्स लावले. महावितरण विभागाकडून विजेच्या ट्रान्सफॉर्मरला कूलर्स लावले. नागपुरात मंगळवारी चव्वेचाळीस पॉईंट आठ तापमानाची नोंद झाली आहे, तर आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. दोन दिवसांपूर्वी एका विजेच्या ट्रान्सफॉर्मरला आग लागल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली. त्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून ट्रान्सफॉर्मरच्या बाजूला कूलर्स लावलेत. उन्हाळ्यात तापमान वाढल्याने ट्रान्सफॉर्मरचं तापमान वाढून आग लागण्याची शक्यता असते. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, नागपूर.